नमस्कार, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. चैत्र महिना सुरू झाला आहे आणि अशा चैत्र महिन्यात कच्ची कैरी भरपूर प्रमाणात मिळते. तर अशाच या कच्च्या कैरीपासून आपण झणझणीत असा ठेचा बनवणार आहोत. अगदी पंधरा दिवस सहज टिकणारा झणझणीत ठेचा कसा बनवायचा कच्च्या कैरीचा हे आज आपण बघणार आहोत. तर सुरुवात करूया. त्यासाठी हिरव्या मिरच्या, कच्ची कैरी, लसूण, शेंगदाणे आणि कोथिंबीर मी घेतलेली आहे आणि आपण यापासून आता छानपैकी असा कच्च्या कैरीचा ठेचा बनवणार आहोत. तर भरपूर प्रमाणात म्हणजे अर्धीशी वाटी मी शेंगदाणा, हिरव्या मिरच्या जवळजवळ पंचवीस ते तीस हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लसणाच्या पाकळ्या तीस ते पस्तीस अशा लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहे. एक कच्ची कैरी घेतलेली आहे. आता सुरुवातीला एक बाउल जे काही मी शेंगदाणे घेतले होते ते संपूर्ण मी भाजून घेणार आहे. ह्या शेंगदाण्यांना डाग लागेस्तवर आपण भाजून घ्यायचे आहे. हलकसं असं भाजून घ्यायचं आहे. कंटिन्युअसली शेंगदाणे असे भाजून ह्या पद्धतीने स्टर करायचे आणि भाजून घ्यायचे. शेंगदाण्याला संपूर्ण असा चॉकलेटी रंगाचा डाग लागेल इतक्यापर्यंत आपण हे भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने कंटिन्युअसली चमच्याने हलवून मी शेंगदाणे भाजून घेत आहे. तर आता या पद्धतीने शेंगदाण्याला अगदी चॉकलेटी असा डाग लागायला लागलाय. अगदी हाय फ्लेमवरती बिलकुल भाजवायचे नाहीये, मध्यम आचेवरती असे हे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर लगेचच ते मी आता एका परातीमध्ये किंवा एका पात्रामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. तर या पद्धतीने शेंगदाण्याला डाग लागून छान असा भाजून घ्यायचा आहे, रोस्ट करून घ्यायचे शेंगदाणे. आणि आता शेंगदाणे भाजून झाल्यानंतर हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये झालं थंड करून घेतल्यानंतर हाताने या पद्धतीने चोळून घ्यायचे. चोळल्यानंतर त्याचं जे टल्फर आहे ते सहज निघतं. तर या पद्धतीने संपूर्ण त्याचं साल काढून घ्यायचं आहे शेंगदाण्याचं. शेंगदाणे भाजल्यामुळे त्याचे साल सहज निघतं. या पद्धतीने हलकंसं चोळलं तरी निघून जातं. यानंतर एक कैरी घेतली आहे. कैरीमधली कोय बाजूला काढून संपूर्ण कैरी कट करून घ्यायची आहे या पद्धतीने आणि त्याचे अगदी बारीक बारीक असे पीस आपण करून घेणार आहोत, जे की आपल्याला चटणी बनवायला लागणार आहे. तर कोय बाजूला करून कोय एका कैरीचे मी पीस बारीक बारीक कट करून घेणार आहे. या पद्धतीने एक कैरी मी घेतलेली आहे. तुम्ही कैरीचं प्रमाण जास्तही घेऊ शकता, दोन कैऱ्याही तुम्ही घालू शकता, पण तुम्हाला किती बनवायचं आहे यानुसार तुम्ही त्याचं प्रमाण घेऊ शकता. तर मी एका वाटीच्या शेंगदाण्यासाठी एक कैरी घेतलेली आहे. ती जवळजवळ मध्यम आकाराची कैरी आहे, तर तेवढी सफिशियंट आहे. तर आता एक कैरी घेतल्यानंतर त्याचे संपूर्ण कोय बाजूला काढून घेतली आहे आणि आता त्याचं जे काही मांसचा भाग आहे आणि कैरीचा जो भाग आहे तो मी बाजूला कट करून आता त्याचे बारीक असे छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घेत आहे या पद्धतीने.
तर संपूर्ण कैरीचे मी असे कट करून घेणार आहे आणि आपल्याला ते नंतर फ्राय करून घ्यायचे आहे, रोस्ट करून घ्यायचे हलकेसे, त्यामुळे आपण छोटे छोटे पीसेस कट करून घेत आहोत. आता इथे मी जवळजवळ वीस ते पंचवीस हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, तर त्या मिरच्या मी आता छान प्रकारे कढईमध्ये भाजून घेणार आहे या पद्धतीने. तर अगदी चमचाभर तेल घालायचं आहे आणि ह्या व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता तेल भाजून मिरच्यांना छान असा डाग लागेल इतका आपण भाजून घ्यायचा आहे. फार अगदी रोस्ट करायचे नाही, एक चमचाभर तेल घातल्यावरती ते अगदी व्यवस्थित अशा भाजल्या जातात. तर मंद आचेवरती हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे हिरव्या मिरच्या. आता तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण कमी किंवा जास्त ठेवू शकता, पण कैरी घातल्यामुळे जास्त तिखट असा हा ठेचा होत नाही. आता ह्या हिरव्या मिरच्या संपूर्ण भाजून झाल्यानंतर आपण यामध्ये बाकीचे सामग्री घालून रोस्ट करून घेणार आहोत. तर या पद्धतीने त्याचं टेक्स्चर आल्यानंतर लगेचच आपण ज्या काही लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, तीस ते पस्तीस लसणाच्या पाकळ्या साधारणतः मी घेतल्या होत्या, त्या मी घा यामध्ये घालून घेतलेल्या आहे. तर साधारणतः अर्धी वाटी लसूण मी घालून घेतला होता. लसणाचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. आता कढीपत्ता देखील मी घालून घेणार आहे. लसूण घातल्यानंतर यामध्येच आता आपण छान असं लसूणाला सुद्धा छोटासा असं डाग लागेल, म्हणजे स्पॉट येईल ब्राऊन, इतकं असं लसूण भाजून घ्यायचं. यानंतर यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर घातल्यानंतर जे काही आपण भाजून घेतलेले शेंगदाणे होते ते देखील यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर कोथिंबीर घालून आणि शेंगदाणे घालून हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. यानंतर कढीपत्ते घालून घ्यायचा आहे. तर दहा ते बारा कढीपत्त्याची पाने ते घालून घेतले आहे आणि हे हलकसं मी रोस्ट करून घेत आहे. आता इथे मी ओलं खोबरं एक चमचा भरून ओलं खोबरं किसून घेतलं होतं, ते देखील मी घालून घेतलं आहे. यामुळे टेस्ट छान येते. तुम्हाला जर नसेल घालायचं तर नाही घातलं ओलं खोबरं तरी चालेल. तर ओलं खोबरं हे अगदी ऑप्शनल आहे. तर मी एक चमचा भरून ओलं खोबरं घातले आणि बाउल भरून संपूर्ण एका कैरीचे तुकडे मी यामध्ये घालून अगदी दोन मिनिटासाठी असं परतून घेणार आहे. अगदी फार गरम आपल्याला कैरी करायची नाहीये, लगेचच गॅस बंद करायचा आहे. बाकी सगळं सामग्री आपलं अगदी व्यवस्थित भाजलं गेलं आहे. मिरची, लसूण, कोथिंबीर, परत शेंगदाणे आणि ओलं खोबरं. आता हे व्यवस्थित आपलं परतून झालं की लगेच आपण आता हे कुटून घेणार आहोत. खलबत्त्यामध्ये कुटायचं किंवा तुम्ही मिक्सर जारमध्येही अगदी पाणी न घालता जाडसर असं वाटण तुम्ही करून घेऊ शकता. पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाहीये. तर आता हे आपलं अगदी व्यवस्थित असं तयार झालेलं आहे वाटण. आता यामध्येच मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. वाटण्याच्या आधी मीठ घालायचं आहे, म्हणजे मीठ अगदी व्यवस्थित यामध्ये मिक्सअप होतं. तर मी साधारणतः दोन चमचे मीठ घालून घेतलेलं आहे आणि हे मिक्स करून घेतलं आहे. आणि आता हे खलबत्त्यामध्ये मी कुटून घेणार आहे.
तर खलबत्त्यात कुटल्यामुळे त्याचं टेस्ट जरा वेगळी येते, तर म्हणून मी हे खलबत्त्यामध्ये वाटण करून तयार करून घेणार आहे. तर खलबत्ता धुवून घेतला आहे आणि आता स्वच्छ पण आहे. यामध्ये आता मी हे कुटून घेणार आहे. तर छान असं मॅश करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे खलबत्ता नसेल मिक्सर जारमध्ये तुम्ही एक दोनदा असं पल्स मोडवरती फु फिरवून तुम्ही छान याचं वाटण करून घेऊ शकता. थोडंसं जाडसर आपल्याला वाटण करायचं आहे, बा फार बारीक अशी पेस्ट करायची नाहीये. तुम्ही बघू शकता या पद्धतीने थोडं थोडं घेऊन मी हे सगळं ठेचून घेतलं आहे. तर ही कैरी, मिरची आणि शेंगदाणे अगदी व्यवस्थित असे हे ठेचले जातात आणि छान कैरीमधला रस, मिरचीचा रस एकत्र एकजीव होतो. तर या पद्धतीने असं छान कुटून घ्यायचं आहे. शिवाय शेंगदाण्याचं तेल हे सगळं अगदी सगळी रस एकत्र येतात. तर या पद्धतीने असं कुटून घ्यायचं आहे. संपूर्ण मी कैरी, शेंगदाणा, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण जे काही घातलेलं आहे ते सगळं या पद्धतीने थोडं थोडं घेऊन मी कुटून घेणार आहे. जे काही आपण एकत्र सामग्री घेतली होती ती कुटून घेणार आहे. तर संपूर्ण हे असं या पद्धतीने मी कुटून घेत आहे. तर चैत्र महिन्यात भरपूर प्रमाणात कैरी असते, तर तुम्ही एकदा तरी कैरीचा ठेचा या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप टेस्टी लागतो. भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकतात, पोळीसोबत खाऊ शकतात. तर या पद्धतीने हा असा कुटून घ्यायचा आहे. तर आणि एरवी आपण नेहमी कैरी नसताना ठेचा बनवतो, पण कैरीचा ठेचा हा जास्त तिखट लागत नाही आणि उन्हाळ्याच्या दिवसात कैरी उपलब्ध असते, तर तुम्ही हा बनवू शकता. जेवणाला तोंडी लावायला खूप छान लागतो, जेवणाची रंगत वाढायला सुद्धा अगदी मस्त असा हा कैरीचा ठेचा तुम्ही बनवू शकता. तर बऱ्यापैकी असा हा कैरीचा ठेचा मी करून घेतलेला आहे. या पद्धतीने कुटून व्यवस्थित असा मी ठेचून घेतलेला आहे. आता आपण याला फोडणी देणार आहोत. तर फोडणी देण्यापूर्वी कढई गरम करून घेतली आहे आणि आता यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. आता याची फोडणी पण देताना विशेष अशी काळजी घ्यायची आहे. तर तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. कढई गरम झाल्यानंतर आपण यामध्ये तेल घालणार आहोत. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी कढई ठेवली आहे आणि आता आपण यामध्ये फोडणी ठेचाला फोडणी देणार आहोत. तर यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. साधारणतः एक मोठा चमचा भरून तेल मी घालून घेतलेलं आहे. तेल घातल्यानंतर यामध्ये लगेचच एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी संपूर्ण फुटू द्यायची आहे, म्हणजे तडतडू द्यायची आहे. यामुळे छान अशी ह्या ठेचाला चव येते, म्हणून संपूर्ण मोहरी फुट फुटू द्यायची आहे या पद्धतीने.
तर मोहरी मी दीड चमचा साधारणतः मोहरी घालून घेतली होती. आता एक चमचा मी जिरे घालून घेणार आहे. जिरे घातल्यानंतर आता याचमध्ये मी चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालून घेणार आहे फोडणीमध्ये. तर कढीपत्त्याची पाने घालून आता ही फोडणी तयार करून घेतली आहे. आता इथे हिंग मी घालून घेतलेला आहे, एक साधारणतः अर्धासा चमचा हिंग घातलेला आहे फोडणीमध्ये आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील मी फोडणीमध्ये घालून घेतली आहे. आता हा हे घातल्यानंतर लगेचच आपण जे काही ठेचून घेतलेलं वाटण होतं ते यामध्ये घालून घेणार आहोत आणि अगदी मंद आचेवरती आपल्याला हे फोडणीनंतर परतून घ्यायचं आहे. हा जो काही ठेचा आपण बनवून घेतला होता तो असा व्यवस्थित चमच्याने कंटिन्युअसली हलवत यामधला ओलावा जो कमी होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. तर अगदी मंद आचेवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे या पद्धतीने. आवश्यक असेल तर थोडंसं मीठ वरतून घालून घ्यायचं आहे. आपण ज्यावेळेस कर भाजून घेत होतो त्याच वेळेस आपण मीठ घातलं होतं, पण त्यानंतर देखील अगदी एक चमचा भरून मीठ जर गरज वाटत असेल तर घालून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने अगदी व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण ह्या ठेच्यामधला ओलावा कमी होईपर्यंत आपल्याला हलकंसं असं हे परतून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस करायला वेळ लागतो, कारण की ह्याच्यातला ओलावा हळूहळू निघतो आणि तुम्ही हाय फ्लेमवरती जर केलं तर संपूर्ण ठेचा हा जळून जाईल किंवा तो करपेल. तर अगदी लो फ्लेमवरती आपल्याला ही प्रोसेस करून मोकळा सुटसुटीत ठेचा जर बनवायचा असेल तर अगदी मंद आचेवरती आपल्याला ही प्रोसेस करावी लागेल. तर साधारणतः दहा मिनिटं तरी आपल्याला हा ठेचा बनवायला लागतो. तर ह्या पद्धतीने अगदी हळूवारपणे चमच्याने ह पूर्ण त्याचा मोकळापणा करून ह्या पद्धतीने छान असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी या पद्धतीने. तर असं हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर संपूर्ण ठेचा या पद्धतीने अगदी मोकळा सुटसुटीत आणि त्याच्यातला ओलावा म्हणजे मॉइश्चर कमी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या पद्धतीने तुम्हाला इतकासा जर ओलावा ओला असा ला आवडत असेल तर तुम्ही तिथपर्यंत जरी ठेवला तरी चालेल, पण मोकळा सुटसुटीत असा जर तुम्ही केला तर बऱ्याच दिवस हा टिकतो. आता वरतून मी एक चमचा भरून धना पावडर घातली आहे. धना पावडरचा फ्लेवर ह्या ठेच्याला खूप छान येतो, म्हणून अगदी नंतर शेवटी मी धना पावडर घालून घेतला आहे आणि आता हे मिक्स करून घेतलं आहे. आणि आता आपला हा झणझणीत असा कैरीचा ठेचा तयार झालेला आहे. पोळीसोबत तुम्ही खायला सर्व करू शकता. अगदी मोकळा सुटसुटीत आपला तयार झाला आहे. हा दहा ते पंधरा दिवस सहज टिकतो.
कारण की आपण त्यातला जो काय ओलावा आहे तो अगदी मंद आचेवरती छान असा फ्राय करून भाजून घेतलेला आहे. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. जेवणाला रंगत देण्यासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि पुन्हा आपण अशाच नवीन रेसिपी बघणार आहोत, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.